आपले भारतीय जनता पक्षाचे उमेदवार म्हणून आदरणीय सुनीलजी सुभाष काणेकर, आपण हे सर्वांच्या संमतीने, सर्वांच्या विचाराने हा निर्णय घेतला. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार डिक्लेअर करतेवेळी खूप कठीण प्रश्न होते, कारण का सहा इच्छुक उमेद सात इच्छुक उमेदवारामधून एकाला निवडणं खूपच कठीण काम होतं. खरं सर्वांचा विचार घेऊन, सर्वांची चर्चा विमर्श करून आपण तो निर्णय घेतला. आणि भाजपच्या चिन्हावरती जर म्हटलं तर त्याच्यामध्ये मला असं वाटतंय की आज सत्तर पंच्याहत्तर वर्षात काँग्रेसनी फक्त जातीवादी राजकारण केलं आणि आज पण राहुलजी गांधी म्हणतात की गरिबी हटाएंगे, अजून ते तिथंच राहिले. आज आमच्या माता भगिनींना गॅ गॅसपासून तर संडास बाथरूमपासून, आज माझ्या लाडक्या बहिणींना पंधराशेची पेन्शनपासून आणि आज आमच्या भागातला विकास ज्या कुठल्या जिल्ह्यांच्या नेत्यांनी आपण नेतेगिरी म्हणून बघतात आणि आपण सगळ्या लोकांनी पाहिलं, खोटी आश्वासन दिल्यानंतर आज तिकडच्या पण स्थानिक आमदारांनी मागच्या वेळेच्या स्थानिक नेत्यांनी झेनी झेनी एक बर्मो अण्णा सोडलात, ज्यांच्या माध्यमातून धरणं झाली. तर आज म्हटलात विकास, शाश्वत विकास ज्या जनतेला राजकारण ठेवून त्वरित जर पाहिजे असेल तर आपल्याला आयुष्यमान हॉस्पिटल आपल्याला पाहिजे असेल तर केंद्रांची, मोदी सरकारची आपल्याला मदत लागेल आणि त्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांचे हात आपण बळकट करून त्यांच्या माध्यमातून ते आयुष्यमान हॉस्पिटल चंदगडमध्ये आणणं अपेक्षित आहे आणि ते मंजूर करून आपल्याला मंजुरी दिलेल्या आहे, साहेबांनी सही केलेत, तर त्यासाठी म्हणून आपण भाजपच्या चिन्हावरती निवडणूक लढवणं खूप गरजेचं होतं. आपल्याला तेवीस हजार करोडचा जो विकास जे सुरू होईल आणि त्याचा नागपूर ते गोवा रस्ता हा तेवीस हजार करोडचा भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला आहे, म्हणून भाजप आपलं गरजेचं आहे. आज सात हजार चारशे पन्नास करोडचा विकास निधी कानूरला दिला आहे आणि तो भाजपने दिला आहे, म्हणून भाजप आपल्याला गरजेचं आहे. आज बेळगाव बेंगळुरू रस्ता चौदा वर्षामध्ये कधी एक दहा करोड रुपये खर्च नाही कुणी, कुठल्याच आमदारांनी त्यांनी विचार नाही केला. आज पंचवीस करोडचा रिपेअरिंगसाठी पंचवीस करोड आणि दहा मीटरचा रस्ता आज गडकरी साहेबांनी पत्र पोचलं, पुढच्या दोन महिन्यामध्ये रस्त्याला कामाला सुरुवात होईल, हा रस्ता पाचशे करोडपर्यंत जाईल, हे भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे. आज कोलिक रस्ता एकवीस करोडचा असेल, जांभरे रस्ता दहा करोडचा असेल, पारगड रस्ता दहा करोडचा असेल, त्याचबरोबर जैन मंदिर दहा इब्राहिमपूरचे दहा करोड रुपये, भोगोलचे जैन मंदिर दहा करोड आणि त्याचबरोबर खास करून शाश्वत विकासच्या माध्यमातून आज पूर्ण गड किल्ले आज त्यासाठी शंभर एक करोडचा निधी आपल्याला सुरुवात होते, आज त्याच्यामध्ये काही निधी आपल्याला आलेला आहे. आणि त्याचबरोबर आपल्या तरुणांना सगळ्यात मोठा प्रश्न चंदगड विधानसभा क्षेत्रातला माझ्या सकट आज ज्या आम्ही नोकरीनिमित्त मुंबईत राहिलो, मुंबईत राहून सुद्धा मी आज इथे आमदार म्हणून मला ज्या अपेक्षेने लोकांनी जनतेने निवडून दिले आणि त्या भारतीय जनता पक्षाचं जेवढं बोलू तेवढं कमी आहे, त्या भारतीय जनता पक्षाने मला विश्वास दाखवला आणि मला कुठलं पद नसलेली भारतीय जनता पक्षाने मला एकशे तीन कोटीचा निधी दिला, काजू बोर्डासाठी चौदाशे कोटीचा निधी दिला आणि आता पुन्हा आज आपली जी सत्ता बसलेली आहे, केंद्रातली सत्ता, राज्यातली सत्ता, चंदगडच्या जनतेला जर पूर्णपणे विकास झाला त्यांनी समर्पित म्हणजे विकासाच्या बाबतीत शाश्वत विकास त्यांना पाहिजे. आता कुठल्या राजकारणात बळी पडणार नाहीत आणि तो विकास देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून चंदगडच्या जनतेसाठी गरज आहे. म्हणून आपण भारतीय जनता पक्षाचा एक माध्यम तेच आहे की ते आपल्याला तरुणांना रोजगार देण्यासाठी इंडस्ट्री आणणं, आज शाळा एम बी बी एस कॉलेज आणणं, हॉस्पिटल आणणं आणि पर्याय नाही आपल्याकडे त्याशिवाय. आणि खरोखर विकास म्हटला तर भारतीय जनता पक्ष भाजपाच करू शकतो हे लोकांनी सगळ्यांना. आजपर्यंत चंदगड नगरपंचायत निवडणुकीमध्ये बरेच मंडळी आले, जिल्ह्याचे आले, महाराष्ट्र नेते मंडळी आले, नगरपंचायत निवडून ही करून आणतेवेळी मी कुठल्या पदावरती नव्हतो. ते देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून चंदगड नगरपंचायत आपण दिलं, चंद्रकांत दादांनी त्यात मदत केली आणि त्यावेळेला सुनील काणेकर पण आग्रहाची भूमिका घेतली आणि ती चंदगड नगरपंचायत करून आणली. कारण आपल्याला त्यावेळेला लोकांनी जनतेने थोडंसं सत्ता केल्या, निवडून नाही दिलं. खरं आज त्याचा गांभीर्याने लोक विचार करतात आणि चंदगड नगरपंचायत चांगल्या ताकदीनं ही लढली जाईल. निवडणूक खूप चर्चे ह्याची चुरशीची होईल आणि आपण चांगल्या पद्धतीने विजय आपण संपादन करतो याच्यामध्ये मला पूर्ण खात्री आहे. लोकांच्या भावना आहेत की आपल्याला शाश्वत विकास पाहिजेत. आम्ही राजकारणाचे तीस चाळीस वर्ष आम्ही या राजकारणाचे बळी पडलो. धार्मिक राजकारण असेल किंवा जातीवादी राजकारण असेल, आता सगळे लोक विसरलेत आणि म्हणून ब्याऐंशी करोडचा अंडरग्राऊंड जो प्रकल्प आपण पाईपलाईन गटर असतील त्याच्यामध्ये नाले असले तर आपण ते ब्याऐंशी करोड रुपये आपण मंजूर करून आणलेत या दहा महिन्यामध्ये. छप्पन करोडचा विद्युत लाईन आपल्या जे अंडर ते अंडरग्राऊंड करून करून मंजूर करून आणले. चोवीस करोडचं शुद्ध पाणी ज्या लोकांना आज अपेक्षित आहे, शुद्ध पाणी आपण ते मंजूर करून आणलं. चंदगडचं हॉस्पिटल शंभर बेडचं हॉस्पिटल आपण ते मंजुरीला आपण दिले, ते लवकरच होईल. आयुष्यमान हॉस्पिटलसाठी आपण पत्र मुख्यमंत्री साहेबांनी पत्र सही केलेत, ते लवकरच होईल. त्याचबरोबर आत्ता टेम्पररी एक करोड नव्वद लाखाचा विकास निधी रिपेअरिंगसाठी चंदगड हॉस्पिटलसाठी आणले, ते आपलं होईल. पंधरा करोडचा समाज कल्याणच्या माध्यमातून एक आपल्याला मागासवर्गीय विकास महामंडळ ते एक आपला पंधरा करोडचा मंजूर करून आणले. पाच करोडचा आपण स्विमिंग पूल सकट आपण स्पोर्ट्स अकॅडमी पाच करोडचे आपण करून आणले. आणि आता सांगितलं की एवढी तरुणांना एक रोजगार खूप अपेक्षित आहे, तो गडी आपला कानूर भागामधले हजार नोकऱ्या आणि दौलत शुगरमध्ये एक शंभर दोनशे नोकरी आपण अपेक्षित तेवढ्या आत्ता ह्या तातडीने होतील. आणि भविष्यात देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून जो इंडस्ट्री येईल, जे पर्यटनच्या दृष्टीने येईल, तो हा शाश्वत विकासाच्या दृष्टीने लोक खूप आशा आहेत आणि ती त्यांची आपली आशा पूर्ण होते याचा आनंद आहे.
आता आपल्या विरोधात सर्व पक्ष एकवटले असून त्यांच्या माध्यमातूनही टक्कर देण्यासाठी त्यांनी आज पॅनल जाहीर केले, तर याचा मुकाबला आपल्याकडून कसा करण्यात येणार आहे?
हम्म आता बघा, मागे पाहिलं असेल मोदी साहेबांच्या विरोधात चाळीस का पंचेचाळीस पक्ष एकत्र आले, त्याचा रिझल्ट पाहिला. आत्ताच बिहारच्या निवडणुका तुम्ही पाहिलेत की अजून पण राहुल गांधीजी गरीब हटावचाच नारा देत आहे. लोकांच्या लक्षात आलं. त्यांच्या मागून आमच्या ओवैसी साहेबांनी सहा सीटा घेतल्यात, काँग्रेस दोनच्या दोनवरती आहे. आता काँग्रेसचं म्हटलं तर काय आहे, फक्त चेहरे फोटो बघायचे आहेत आणि आठवण म्हणून इतिहास सांगायची अशी परिस्थिती झाली आहे. आणि खरोखर सांगतो, आज आपल्याला या राजकारणापेक्षा विकासाच्या मुद्द्यावरती, शाश्वत विकासाच्या मुद्द्यावरती आम्हाला सगळे एकत्र होतील. आणि प्रत्येकाला माहिती आहे की हेच घराणेशाही आहेत, ज्यांनी ह्याच घराणेशाहीने चाळीस वर्ष पन्नास वर्ष ह्यांनीच राज्य केले आणि ह्यांनी जनतेचं काय दिशाभूल केले, काय विकास केले आणि ह्याच्या पुढे येऊन काय करणार आहेत हे लोकांना माहिती आहे. लोक एकदम संभ्रम व्यवस्थेत नाही आहेत, एकदम फर्स्ट क्लास ते बघतात, निवडणुकीची वाट बघत होते आणि आज तो आज तो त्यांना उत्तर द्यायची वेळ आले, ते ते मतदारमधून करून देतील आणि जनता निर्णय घेईल. याच्यामध्ये मला निर्णय घ्यायची गरज नाही. सर्व पक्ष एकत्र येतात, त्याचा आनंद आहे. आपल्या माध्यमातून चंदगडच्या जनतेच्या घाबरून आज कधी नाही ते दोन राष्ट्रवादी एकत्र आले, दोन नेते एकत्र आलेत, अजून सर्व पक्ष एकत्र येतील. खरं आपण अतिशय चांगल्याला चांगल्या पद्धतीने, प्रामाणिक पद्धतीने, शांततेने निवडणूक पार पाडेल आणि आपला विजय हा भारतीय जनता पक्षाचा असेल हे आपल्या खात्री देतो. ते जी परिस्थिती आता नगरपंचायतची आहे त्याचा विचार करू. याच्यामध्ये आम्ही आदरणीय पालकमंत्री आंबेडकर साहेबांनी ती सकाळपासून चर्चा झाली, या आठ दिवसामध्ये तीन वेळा चर्चा झाली. शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष एकनाथ शिंदे साहेबांच्या गटाशी तीन वेळा सगळी चर्चा झाली. त्यांनी सर्व I P form थांबवतो म्हटले, त्यांना पण एक दोन सीटसाठी चर्चा चालू आहेत. आता तो काय निर्णय घेते मला कळवतील किंवा माघारीच्या वेळा कळवतील, आपण त्यांना पण सोबत घेतोय. राष्ट्रवादीतर्फे आपल्याला कोणी आलेलं नाही, आपल्याला फक्त दौलतचा प्रश्न माजी आमदार राजेश पाटील साहेब आले होते आणि याच्यामध्ये आपल्या विचारणा नाही केली आणि आपल्या जिल्ह्याच्या कोणी नेत्यांनी पुढाकार नाही घेतला. खरं आता दोन्ही राष्ट्रवादी आल्यानंतर आपले काही येणं शक्य नाही आहे, पण आपल्याला स्वबळाचा नारा देणं त्याशिवाय पर्याय नव्हता आणि आपण हे स्वबळाचा नारा एवढी जनता जनार्दन सोबत असल्यामुळे आपल्याला काही काळजी नाही.